नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sagar mahajan आणि मी एक तांत्रिक आहे आणि मी तुमच्या सगळ्यांच्या मानगुटीवर बसलेलं जनरेटिव्ह AIचं आणि त्याच्यामुळे होणाऱ्या ले ऑफच्या भीतीचं भूत उतरवण्यासाठी आलो आहे.
50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sagar mahajan, मी एक कॉर्पोरेट टेक्निकल ट्रेनर आहे आणि या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला एक अशी ट्रिक सांगण्यासाठी आलो आहे, जी ट्रिक ऐकून किंवा जी मेथड ऐकून तुम्हाला सगळ्यांनाच, रादर आपल्या सगळ्यांनाच जी एक भीती वाटते की जनरेटिव्ह AI किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपले जॉब खाणार का, आपण ले ऑफ होणार का, आणि ती भीती उतरवण्यासाठी किंवा ती भीती थोडीशी कमी करण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतोय. चला आता चालू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण हे बघूया की माणसं ले ऑफ कधी होतात I.T कंपनीजमधनं. मी त्याच एरियामध्ये बोलण्याचा, म्हणजे त्या I.T किंवा कम्प्युटर सायन्स किंवा सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमधले जॉब्स याच एरियामध्ये बोलतोय हां. तर ह्या इंडस्ट्रीमध्ये माणसं ले ऑफ होतात कधी हे एकदा आपल्याला समजलं, म्हणजे प्रॉब्लेम स्टेटमेंट समजलं की आपण त्याच्यावरती ओव्हरकम करू शकतो. सो कधी ले ऑफ होतात मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला आपण एखाद्या कंपनीमधलं आपलं जे व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशन ज्या वेळेला कमी कमी होत जातं त्यावेळेला आपण ले ऑफ होण्याची प्रोबॅबिलिटी हळूहळू वाढत जाते. इन्व्हर्सली प्रपोर्शनल रिलेशन आहे या दोन गोष्टींमध्ये. आता आपलं व्हॅल्युएशन कसं वाढवायचं की जेणेकरून आपली कंपनी आपल्याला सातत्याने जो जॉब आहे आपला तो त्या कंपनीमध्ये टिकून राहील आणि ती कंपनी आपल्याला कधी काढणार नाही किंवा काढायची वेळ जरी आली तरी ती खूप नंतर येईल, तोपर्यंत आपल्याला दुसरा चांगला जॉब मिळालेला असेल कदाचित. तर त्याच्यासाठी मी स्वतः ज्या टेक्निकचा अवलंब करतो ती टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. आता त्या टेक्निकचं नाव आहे continuous upskilling. Okay, the thing is continuous upskilling करावे हा नेहमी खरे बोलावेसारखा सुविचार वाटतो. The question is की कंटिन्युअस अपस्किलिंग कसं करावं, कोणते टॉपिक्स किंवा कोणते विषय त्याच्यासाठी आपण निवडले पाहिजेत आणि त्याचे कोणते वेगवेगळे मार्ग उपलब्ध आहेत याविषयी आपण जरा बोलूया. म्हणजे नुसतेच सुविचार नाही होणार, तर थोडीशी तुम्हाला प्रॅक्टिकल हेल्पसुद्धा या व्हिडिओमधनं होईल. सो सगळ्यात आधी आपण जनरली काय मिस्टेक करतो की सपोज मी एखाद्या कंपनीमध्ये ॲज अ जावा डेव्हलपर म्हणून कामाला लागलो. So for a number of years I am working on the same technology and I am not ready to upskill myself. कुठलंही एखादं नवीन सर्टिफिकेशन कोर्स असेल किंवा नवीन एखादं ट्रेनिंग असेल जे की त्या कंपनीतली लर्निंग अँड डेव्हलपमेंट टीम किंवा L&D team ज्याला आपण म्हणतो ती ऑर्गनाईज करते, तर त्याच्यामध्ये एनरोल करण्यासाठी आपण पुरेसा एन्थुझियाझम किंवा उत्सुकता दाखवत नाही. ज्याच्यामुळे होतं काय, आपण आपल्या कम्फर्ट झोनमध्ये राहतो, वर्षानुवर्ष त्याच त्याच टेक्नॉलॉजीवरती काम करत राहतो आणि एका पॉईंटला आपल्याला असं लक्षात येतं किंवा येऊ शकतं जर तुम्ही बिगिनर असाल तर, की अरे या टेक्नॉलॉजीची डिमांड जी आहे ती मार्केटमधनं हळूहळू कमी होते. मग आपल्याला जाग येते आणि ती जाग आल्यानंतर आपले डोळे उघडल्यानंतर आपण नवीन टेक्नॉलॉजीजवरती अपस्किलिंग किंवा अपग्रेडेशन करायला सुरुवात करतो. आता इथे प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, आयत्या वेळेला म्हणजे तहान लागल्यावरती विहीर खणणे असा जो वाक्प्रचार आपल्याकडे आहे ना किंवा म्हण जी आपल्याकडे आहे, त्याप्रमाणे आपण तहान लागल्यानंतर विहीर खणायला घेतो, तोपर्यंत बाकीचे काही लोक जे ले ऑफ होत नाहीत सहसा, ते आधीच विहीर खणून त्याच्यात मोटार बसवून त्याच्यानंतर त्या विहिरीतलं पाणी उपसून ते एका टाकीमध्ये स्टोअर करण्याची किंवा साठवण्याची सोय करून मोकळे झालेले असतात किंवा सोय करून बसलेले असतात. आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे मी तर आत्ता अपस्किलिंग केलं नवीन टेक्नॉलॉजीवरती. अपस्किलिंग केल्यानंतर पहिली गोष्ट आपण ती आपल्या लिंक्डइन प्रोफाईल आणि रेझ्युममध्ये ॲड करतो नवीन टेक्नॉलॉजी. हे सगळं केल्यानंतर आपण इंटरव्ह्यूसुद्धा क्रॅक करण्याची आपल्यामध्ये क्षमता डेव्हलप केल्यानंतर सुद्धा आपल्याला जॉब का मिळत नाही आहेत? त्याचं रिझन मी जे सांगितलं ते की तहान लागल्यानंतर विहीर खणणे हा ॲटिट्यूड, आणि ते होऊ नये आपल्यासोबत याच्यासाठी एकमेव टूल किंवा एकमेव माध्यम किंवा एकमेव टेक्निक अशी आहे की कंटिन्युअस अपग्रेडेशन किंवा कंटिन्युअस अपस्किलिंग. आत्ता जे जनरेटिव्ह AIमुळे जे ले ऑफ्स होत आहेत, कंटेंट रायटर्स, काही प्रमाणात ग्राफिक डिझायनर्स वगैरेसारखे जे जॉब्स आहेत हे तर ले ऑफ होतच आहेत. कंटेंट रायटिंग तर प्रॅक्टिकली मी सुद्धा यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी ChatGPTला विचारतो की हे टॉपिक आहे किंवा हे माझे एक 10-12 जे काय पॉईंट्स आहेत ते आहेत, ह्या पॉईंट्सना घेऊन त्याच्यावरती मला एक चांगलं स्क्रिप्ट लिहून दे, किंवा अगदीच नाही तर मी स्वतः काहीतरी स्क्रिप्ट लिहितो जे खूप रॉ फॉर्मॅटमध्ये असतं. ते स्क्रिप्ट म्हणजे एक फक्त साचा असतो, ओके, एक स्केलेटन असतो. तो साचा मी दिला ChatGPTला की त्या साच्यामध्ये राहून किंवा त्या बाउंड्रीजमध्ये राहून ज्या काही माझ्या रिक्वायरमेंट्समध्ये ChatGPT मला स्क्रिप्ट लिहून देतं. सो कंटेंट रायटिंग वगैरे सारखी किंवा वेबसाईट डेव्हलपरसारखे तर जॉब आता पटापट ले ऑफ होतील किंवा होत आहेत रादर, पण काही काळामध्येच एक हार्डकोर प्रोग्रॅमर्स किंवा डेव्हलपर्सचे जॉबसुद्धा आता हळूहळू संपुष्टात यायला लागलेले आहेत. त्यासाठी आपण काय टेक्निक फॉलो करू शकतो ते मी तुम्हाला सांगतो. महाभारतातला अभिमन्यू आठवतोय? <clears throat> Abhimanyu कशामुळे मारला गेला? अभिमन्यू स्किलफुल होता. अभिमन्यू एक मला असं वाटतं की तो एक योद्धाबरोबर त्याचं डेझिग्नेशन जे होतं ते माहिती आहे, महाभारतात रथी, महारथी, अतिरथी वगैरे असतात, तर त्याच्या प्रकारे तो खूप एक निपुण, युद्धकलेत निपुण असा महारथी होता. If I am not wrong, B R. चोप्रांचं महाभारत मी बघितलं आहे, बट मला एक्झॅक्टली तो अतिरथी होता, रथी होता का महारथी होता हे एक्झॅक्टली आठवत नाही, पण तो खूपच निपुण होता. आता तो मारला कशामुळे गेला? तर अर्धवट ज्ञानामुळे. अर्धवट ज्ञान म्हणजे काय? एका स्पेसिफिक गोष्टीचं ज्ञान त्याला अर्ध होतं. अशी एक कथा आहे की तो गर्भात असताना श्रीकृष्णाच्या तोंडून ऐकलेलं चक्रव्यूह भेदण्याची जी कला आहे ती फक्त भेदण्याची कला त्याला अवगत झाली होती, पण त्या चक्रव्यूहामधनं बाहेर येण्याची कला काही त्याला माहिती नव्हती. आणि ती जरी माहिती नसेल तरी तो फारच बलाढ्य योद्धा होता. पण आत आल्यानंतर इतर महारथींनी कौरव सेनेमधल्या त्याला घेरून त्या एकट्याचा वध केला. आता हीच गोष्ट आपल्याबरोबर होऊ नये याच्यासाठी आपण काय करायचं माहिती आहे का? आपण त्या जनरेटिव्ह AIसाठी आपण एक चक्रव्यूह रचायचो.
म्हणजे काय, तर चक्रव्यूह, obviously I am not an expert, but चक्रव्यूह जेवढं मी ऐकलं आहे, जेवढे यूट्यूब व्हिडिओज वगैरे बघितले आहेत, त्याच्यावरून चक्रव्यूह कसं काम करतं की पहिल्या फळीतले जे योद्धे असतात किंवा जे सैनिक असतात ते काय आपण म्हणतो त्यातल्या त्यात थोडेसे आपण त्याला काय म्हणू शकतो, कमजोर असतात किंवा कमजोर म्हणण्यापेक्षा कमी निपुण असतात. आणि जसजसं त्या संपूर्ण सर्कलमध्ये, त्या चक्रव्यूहामध्ये जसजसं पहिली फळी ज्यावेळेला एखादा योद्धा भेदून आत जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या फळीची जागा हे दुसऱ्या फळीतले योद्धे घेतात. दुसरी फळी भेदल्यानंतर त्याची जी जागा आहे ते तिसऱ्या फळीतले योद्धे घेतात. आणि जसजसं तो जो योद्धा आहे तो आतात जातो तसतसा त्याचा सामना हा जास्त अधिक जास्त अधिक जास्त अशा सैनिकांबरोबर होत जातो. सेंटरपर्यंत किंवा केंद्रापर्यंत पोहोचेपर्यंत तो योद्धा पूर्णपणे दमलेला असतो आणि केंद्रस्थानी असतात सगळ्यात बलाढ्य योद्धे. आता ही स्ट्रॅटेजी आपण अभिमन्यू नाही व्हायचं, आपण काय व्हायचं, आपण तात्पुरती कौरव सेना व्हायचं आणि आपण त्या जनरेटिव्ह AI नावाच्या अभिमन्यूसाठी असं चक्रव्यूह रचायचं. सो आता आपण कोण आहोत? सपोज तुमच्यापैकी काही जण आत्ता डेव्हलपर असतील, प्रोग्रॅमर्स असतील, जे फक्त कोड लिहिण्याचं काम करतात, बरोबर? <clears throat> आता अशी शक्यता आहे की तुम्हाला वेगवेगळ्या प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस येत असतील, कदाचित तुम्ही फुल स्टॅक डेव्हलपरसुद्धा असाल की front end, back end, database सगळं तुम्हाला येतं आहे, but still you are a developer. आणि संपूर्ण सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकलमधली डेव्हलपमेंट नंतरची जी स्टेजेस आहेत, टेस्टिंग असेल, डिप्लॉयमेंट असेल वगैरे वगैरे, त्या पुढच्या पुढच्या ज्या फळ्या आहेत ना, ते पुढच्या पुढच्या फळीतले सैनिक आहेत. जसजसं आपण स्किलमध्ये अपग्रेडेशन करत जाऊ तसतसं आपण काय करू, ते रचलेल्या चक्रव्यूहामध्ये आपणच पहिली फळी असू. आपल्यालाच भेदल्यानंतर ते जनरेटिव्ह AI ज्या दुसऱ्या फळीपर्यंत पोहोचेल ती दुसरी फळी पण आपणच असू, तिसरी पण आपणच असू, चौथी पण आपणच असू. असं करत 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 आपण जर कंटिन्युअस अपस्किलिंग किंवा अपग्रेडेशन करत गेलो तर शेवटचे केंद्रस्थानी असलेले जे महायोद्धे आहेत ते पण आपणच हो एका पॉईंटनंतर. तोपर्यंत जसा अभिमन्यू थकला होता तसा जनरेटिव्ह AI तरी थकेल किंवा सूर्यास्त तरी होईल. म्हणजे आपल्या केसमध्ये आपण रिटायरमेंटपर्यंत तरी पोहोचू किंवा आपण इतके आपल्या करिअरमध्ये सेटल्ड असू की आता आपली ले ऑफ होण्याची जी प्रोबॅबिलिटी आहे ती खूपच कमी झालेली असेल. आणि ही टेक्निक आहे जनरेटिव्ह AIच्या आत्ताच्या युगामध्ये किंवा AIच्या आत्ताच्या युगामध्ये स्वतःला अपग्रेडेड ठेवण्याची. आता याच्यामध्ये ना थोडासा हा झाला आपला महाभारतातल्या चक्रव्यूहाचं एक्झाम्पल किंवा एक उदाहरण झालं. आता ह्याच्यामध्ये जर आपण अभिमन्यूचीच मदत घेतली तर, म्हणजे आता हे ऑब्व्हियसली इथे लागू होत नाही, अभिमन्यूचीच कशी मदत घेणार हे करण्यासाठी, आपल्या स्वतःलाच अभिमन्यूलाच हरवण्यासाठी. पण इथे तो आता मेटाफर किंवा ते आता एक्झाम्पल आपण बाजूला ठेवूया. आता जो जनरेटिव्ह AI नावाचा आपला जो शत्रू आहे, जो आपल्याला शत्रू वाटतोय, त्यालाच मित्र करून घेणं ही पहिली स्टेप आहे. म्हणजे if you are a developer तर GenAI जर तुम्ही तुमच्या डेव्हलपमेंट प्रोसेसमध्ये इंटिग्रेट करू शकाल तर ऑब्व्हियसली तुम्ही ले ऑफ होणार नाही. कारण आत्ता तरी असं कोणतंही टूल नाही आहे ज्याला एक प्रॉम्प्ट दिली असता एक हाती स्टार्ट टू एंड सगळं ॲप्लिकेशन बिल्ड करून, टेस्ट करून ते डिप्लॉय करू शकतं.
त्याच्यामुळे आपली पहिली स्टेप तरी आत्ता ही राहील की जनरेटिव्ह AI integrate करणं, म्हणजे ChatGPT किंवा इतर जी टूल्स आहेत, जसं की ॲमेझॉन कोड विस्परर आहे, ChatGPT तर आहेच आहे, किंवा गिटहब को पायलट आहे वगैरे वगैरे जी काही टूल्स आहेत जी आपल्याला प्रॉम्प्ट बेस कोड जनरेट किंवा कोड जनरेट करून देतात आणि कोड सजेशन्स देतात, ते जर आपण वापरू शकलो तर आत्ता एक तर आपण त्या प्रवाहाच्या विरोधात पोहू शकलो नाही तरी तग धरून बसू आपण. कशामुळे? तर जनरेटिव्ह AI आपल्या डे टू डे वर्कमध्ये इंटिग्रेट केल्यामुळे, बरोबर? त्याच्यामुळे आपली जी प्रोडक्टिव्हिटी आहे, ओव्हरऑल प्रोडक्टिव्हिटी ती वाढलेली दिसेल आणि अल्टिमेटली आपलं त्या कंपनीमधलं जे व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशनसुद्धा त्या कंपनीला वाढलेलं भासेल किंवा वाढलेलं जाणवेल. आणि एकदा का आपण ही पहिली स्टेप अडॅप्ट करू शकलो की त्याच्यानंतर आपण फक्त नवीन आणि नवीन टेक्नॉलॉजीज अडॅप्ट करत जायचं आहे आणि आपलं व्हॅल्युएशन जे आहे ते वाढवत जायचं आहे. घाबरण्याचं काही कारण नाही, बिंदास्त राहा, अपग्रेड करत राहा, अपस्किल करत राहा. आता कोणत्या टॉपिक्सवरती, कोणत्या टेक्नॉलॉजीजवरती, प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस सोडून, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट फक्त सोडून, म्हणजे एक सॉफ्टवेअरचं एक मॉड्यूल फक्त बिल्ड केलं हे सोडून इतर कोणत्या स्किलसेटवरती आपण अपग्रेड करू शकतो ते जाणून घेऊया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि मला लगेच व्ह्यू मिळेल. माझे व्ह्यूजचे ग्राफ लगेच मला हललेले दिसतील आणि मला अधिकाधिक मोटिवेशन मिळेल अजून तिसरा, चौथा, पाचवा and so on videos upload करण्यासाठी. तोपर्यंत see you in the next video. Bye.